आजचा प्रश्न बघा, एका अभयारण्यामध्ये सुरुवातीस सोळाशे प्राणी होते. दरवर्षी पाच टक्के प्रा प्राण्यांची वाढ होते, तर दोन वर्षानंतर प्राण्यांची संख्या किती होईल? काय सांगितलंय? प्राणी दिलेत किती? सोळाशे. दरवर्षी किती वाढ होती? पाच टक्क्यानं. आणि किती वर्षाची वाढ सांगितली? दोन वर्षाची. मग काय करायचे? आता हे प्राणी किती इथे एकूण? सोळाशे. सोळाशे घेतलं. आता हे पाच टक्के कितीवर वाढतेत? शंभरावर पाच टक्के. ह्याला गुणिले एकशे पाच. आता हे टक्के म्हणून ह्याच्या खाली शंभर लिहायचं. एकशे पाचच्या छेदस्थानी शंभर. परत हे किती वर्षाचं आहे? दोन वर्षाचं आहे, मग दोन वेळेस भागिले शंभर. आता काय करायचं आहे? हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता पाच दोन्ही दहा, शून्याला शून्य, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, पाच चौक वीस आणि पाच दोन्ही दहा, पाच एक पाच, चार एक चार, चार चौक सोळा. आता ह्या दोन्ही तिन्हीचा गुणाकार चार गुणिले एकवीस गुणिले एकवीस बरोबर एकवीस एकवीसचा वर्ग किती? चारशे एक्केचाळीस गुणिले चार. आता चार एक चार, चार चौक सोळा, हातचाला एक, चार चौक सोळा आणि एक सतरा. दोन वर्षानंतर किती प्राणी होतील? सतराशे चौसष्ट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.